जय शिवराय मित्रांनो, मी अमर धूमक Marathi Mudra Online या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करतो. अंगणवाडी भरती दोन हजार पंचवीसला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या भरतीसाठी आपल्याला डॉक्युमेंट कोणते लागणार आहेत किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये ही चालू झालेली आहे की नाही, ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तर मित्रांनो, या योजनेसाठी सर्वप्रथम या भरतीसाठी आपल्याला सर्वप्रथम आपले आधार कार्ड असणे आवश्यक आहे. नंतर आपले बँक पासबुक असणे आवश्यक आहे. मित्रांनो, जर candidate S C S T किंवा अदर असेल तर त्यांच्यासाठी कास्ट सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला डोमासाईल, महाराष्ट्राचे डोमासाईल म्हणजेच आदिवास प्रमाणपत्र हे सुद्धा असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, जर आदिवास प्रमाणपत्र आपल्याकडे नसेल तर आपण ते आपल्या जवळच्या महा ई सेवा केंद्र किंवा सी एस सी सेवा केंद्रामध्ये जाऊन सुद्धा ते काढून ठेवू शकता. तर मित्रांनो, आपले डॉक्युमेंट आपण लवकरच तयार ठेवा, कारण बीड जिल्ह्यातील महिलांसाठी सहाशे वीस अंगणवाडीच्या जागा निघालेल्या आहेत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला चालू करण्याच्या आधी आपण चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे अशाच नवनवीन अपडेट आपल्याला लवकरात लवकर मिळून जातील. तर मित्रांनो, वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच आजच्या दिवशीची न्यूज आहे. तर जिल्ह्यातील सहाशे वीस अंगणवाडीला अंगणवाडी ताईंच्या हाताला रोजगार मिळणार आहे. तर मित्रांनो, सहाशे वीस अंगणवाडी सेविका आणि मदतनीस अशा एक सहाशे वीस जागा रिक्त भरणार आहेत. त्याच्या अनुषंगाने वीस फेब्रुवारी रोजी नऊ तालुक्यातील वीस फेब्रुवारी रोजी नऊ तालुक्यातील जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. आणि मित्रांनो, चोवीस फेब्रुवारी पासून दहा मार्च पर्यंत उमेदवारांना आपले अर्ज भरता येणार आहेत. ही ही प्रतिक्रिया अत्यंत पारदर्शकपणे पार पाडणार आहेत, त्यामुळे उमेदवारांनी कोणत्याही आमिषाला बळी पडू नये. चला तर मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यासाठी किती जागा आहेत हे आपण इथे पाहणार आहोत. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविकेच्या एकशे छत्तीस तर मदतनीसच्या चारशे चौऱ्याऐंशी असे एकूण सहाशे जागा रिक्त आहेत. त्यामध्ये बीडमध्ये अंगणवाडी सेविका दहा, बीड दोन मध्ये अंगणवाडी सेविका बारा, मदतनीस पन्नास, पाटोदा अंगणवाडी सेविका पाच, मदतनीस दहा, शिरूर कासारमध्ये अंगणवाडी सेविका चौदा आणि मदतनीस सात, गेवराईसाठी एक अंग एक अंगणवाडी सेविका आहे तर पाच मदतनीस आहेत.
तर मित्रांनो, गेवराई अंग गेवराई दोन अंगणवाडी सेविका तेरा, मदतनीस एकतीस, माजलगाव अंगणवाडी सेविका अकरा, मदतनीस छप्पन, आष्टी अंगणवाडी सेविका एकवीस, मदतनीस तीनशे तीस, अंबाजोगाईसाठी अंगणवाडी सेविका पाच आणि मदतनीस एक्केचाळीस, तर केजसाठी अंगणवाडी सेविका सत्तावीस आणि मदतनीस बासष्ट, परळीसाठी अंगणवाडी का सेविका सहा, मदतनीस पाच, धारूरसाठी अंगणवाडी सेविका सात, मदतनीस सेविका चोवीस आणि वडवणी तालुक्यात अंगणवाडी मदतनीसच्या सतरा जागा भरल्या जाणार आहेत. तर मित्रांनो, या भरतीसाठी आपण बारावी पास असणं आवश्यक आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं वय अठरा वर्ष कंप्लीट पाहिजे, म्हणजे अठरा वर्ष पूर्ण असणं हे पण आवश्यक आहे. तर मित्रांनो, ही पदे झेड पी मार्फत भरली जाणार आहेत. तर मित्रांनो, त्याची जाहिरात वीस किंवा एकवीस तारखेला प्रसिद्ध होणार आहे आणि मित्रांनो, चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून या फॉर्म आपल्या बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा भरण्यास चालू होणार आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये हीच अपडेट होती. तर मित्रांनो, ही महिलांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, ज्या महिला या अर्ज करण्यासाठी किंवा या भरतीसाठी इच्छुक आहेत त्या महिलांनी आजच आपले कागदपत्र काढून ठेवावेत, म्हणजे फॉर्म चालू झाले की सर्वप्रथम फॉर्म भरता येईल आपल्याला. तर मित्रांनो, फॉर्म चालू झाल्याच्या नंतर माझा व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळेल, त्यासाठी आपण या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे अशाच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत लवकरात लवकर मिळतील. आणि या पुढच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती, फॉर्म कसा भरला जाणार आहे किंवा फॉर्म कुठे भरायचा याची संपूर्ण माहिती मिळणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा, म्हणजे अशीच महत्त्वपूर्ण माहिती त्यांना सुद्धा मिळून जाईल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढीच अपडेट होती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.